नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला आता खाद्यतेलाच्या भावामध्ये घसरण झाल्याची बघायला मिळत आहे. मी तुम्हाला संपूर्ण माहिती देखील सांगत आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी खाद्यतेल स्वस्त झालेलं आहे. मी या ठिकाणी तुम्हाला सूर्यफुलाचं तेल, सोयाबीनचं तेल आणि तिळाचं तेल आणि शेंगदाण्याचं तेल, ठीक आहे, या तिघांच्या भावांच्यामध्ये फरक सांगणार आहे, कोणाचा भाव किती आहे आणि का बरं. मित्रांनो बघा, केंद्र सरकारने भावामध्ये आयात केलेली आहे, त्याच्यामुळे हे तेल या ठिकाणी तेलामध्ये घसरण झालेली आहे, ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मी या ठिकाणी तुम्हाला सांगत आहे, जर तुम्ही पंधरा लिटर जर सोयाबीनचं तेल घेतलं तर पंधरा लिटर सोयाबीनच्या तेलाच्या कॅनीचे जे भाव आहे ते आहे पंधराशे रुपये, ठीक आहे. नंतर जर तुम्ही पंधरा लिटर सूर्यफूलचं तेल घेतलं तर पंधरा लिटर सूर्यफुलाच्या तेलाचा भाव आहे पंधराशे ऐंशी रुपये, ठीक आहे. आणि या ठिकाणी जर तुम्ही पंधरा लिटर शेंगदाण्याचं तेल घेतलं तर पंधरा लिटरच्या कॅनीचं शेंगदाण्याचं तेल येते अडीच हजार रुपयाचं, दोन हजार दोनशे पन्नास रुपये एवढा हा रेट या ठिकाणी दिलेला आहे. आणि केंद्र सरकारने या ठिकाणी आ भाव कमी केले म्हणून असं होत आहे, ठीक आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर गव्हर्नमेंटच्या स्कीम चांगल्या येतात, सरकारी योजना चांगल्या येतात, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही गव्हर्नमेंट स्कीम आणि एकही सरकारी योजना तुमच्यापासून गेली नाही पाहिजे, ठीक आहे. मित्रांनो, या संदर्भात, या तेलाच्या सं भावाच्या संदर्भात अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, संपूर्ण माहिती मी या ठिकाणी लिहून दिलेली आहे, ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अशा प्रकारचे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी सरकारनं हे खाद्यतेल देखील स्वस्त केलेलं बघून मिळते. तुम्हाला दहा ते पंधरा रुपयाचा फरक यामध्ये बघायला मिळेल, ठीक आहे, प्रत्येक तेलामध्ये. त्याचबरोबर पूर्ण जगामध्ये तेल महाग असताना सुद्धा भारतामध्ये स्वस्त आलेलं आहे आणि पेट्रोलचं पण सुद्धा स्वस्त आहे. पेट्रोल पूर्ण भारतामध्ये महाग असून सुद्धा महाराष्ट्रामध्ये स्वस्त बघायला आपल्याला भारत बघायला मिळते मित्रांनो, ठीक आहे. तर चला, आनंदाची बातमी आहे सर्वांसाठी. हॅप्पी दसरा, हॅप्पी दिवाळी ॲडव्हान्समध्ये मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा गव्हर्नमेंट योजनांसाठी आणि तुमच्या अडचणी मला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवा. आणि मी इतरसुद्धा व्हिडिओ बनवलेले आहे गव्हर्नमेंट स्कीमचे, ते सुद्धा बघा, तुमचा फायदा होईल मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रांना, ठीक आहे, आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या गव्हर्नमेंटच्या स्कीमसह पुढच्या व्हिडिओमध्ये. मी भारत सेना, तोपर्यंत सर्व मित्रांना जय हिंद, जय महाराष्ट्र. I love you माझ्या सर्व मित्रांनो.